दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय हिंगोली येथे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग डोंगरकडा गिरगाव जिल्हा हिंगोली या भागातून शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असल्याने सदर महामार्ग वारंगा फाटा, येडशी, बोथी, शिंदगी जाम, बोर्डा, पांगरा शिंदे, लोहरा खुर्द, लोहरा बुद्रुक, संसा नाईक तांडा, लक्ष्मण नाईक तांडा, दरेगाव, औंढा नागनाथ या भागातून करण्यात यावा. याकरिता बारा ते पंधरा गावातील गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी विठ्ठल श्यामसिंग पवार, ॲडव्होकेट संतोष योगीराज राठोड, अरविंद श्रीराम पवार, विजय लखुसिंग राठोड, अंबादास मोतीराम जाधव, रितेश विठ्ठलराव पवार, संतोष रामभाऊ चव्हाण, देवानंद प्रभाकर जावळे, श्रीपाल अंबादास जाधव, गजानन विश्वनाथ राठोड, विजय कनीराम जाधव, संदीप दुधराम राठोड यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आम्ही माननीय जिल्हाधिकारी का कार्यालय यांच्या इथे जो काही प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग या ठिकाणी आहे त्याच्या त्या अनुषंगाने आमच्या भागाचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळं सगळे त्या भागातले प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, चेअरमन सर्वजण इथं जमलेलो आहोत. आमचं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना असं सबमिशन आहे, अशी विनंती आहे की जो इथनं आपण पाहतोय नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग डोंगरकडा, गिरगाव आणि वसमत या भागातून प्रस्तावित केलेला आहे आणि तिथनं नाही का त्या भागात त्या शक्तिपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे, कारण त्यांची जमीन सुपीक आहे आणि त्यांना ते परवडण्यासारखं नाही असं त्या भागातल्या नागरिकांचं मत आहे. तर त्याच उलट आम्ही शक्तिपीठाच्या बाजूने या ठिकाणी आम्ही नाही का आज निवेदन दिलेलं आहे आणि असं विनंती करतो शासनाला शासनाला या माध्यमातून की शक्तिपीठाचा महामार्ग जो आहे वारंगा, येडशी, सिंदगी, जाम, बोल्डा, पांढरा पांगरा शिंदे, लोहरा खुरू, लोहराबू, संगानाईक तांडा, लक्ष्मण तांडा, दरेगाव, औंढा नागनाथ या डोंगरी भागातून तो रस्ता प्रस्तावित होऊन या भागातनं हा शक्तिपीठाचा महामार्ग व्हावा. याचा तर दुसरा फायदा असा आहे की जो सध्याचा प्रस्तावित जो रोडमॅप आहे त्यामधनं बारा ज्योतिर्लिंगातलं औंढा नागनाथ हा मंदिर वगळण्यात आलेला आहे आणि हा जर मार्ग जो आम्ही निवेदन दिला आहे तो जर मार्ग अव अवलंबला तर जनतेला औंढा नागनाथाचं पण दर्शन करणं सोयीस्कर होईल. या माधल्या माध्यमातून आम्ही शासनाला सर्व आम्ही जे काही गावकरी मंडळी प्रत्येक गावातले इथं प्रतिष्ठित लोक आलेले आहेत सर्वांची आम्ही शा शासनाचं लक्ष वेधू इच्छितोय, शासनाला विनंती करू इच्छितोय की सदर जो मार्ग आहे तो या भागातून व्हावा, जेणेकरून आमच्या भागाला रोजगार पण उपलब्ध होईल आणि दळणवळणाची मोठी सोयीसुद्धा उपलब्ध होईल.
नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग शासनाने जो प्रस्तावित केलेला आहे तो विशेष करून आपला जो हिंगोली जिल्हा आहे, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, या तालुक्यातून वारंग्याहून नांदेडच्या बाजूने वसमत तालुका आणि पुढे परळीकडे जातोय. या भागातल्या सुपीक जमीन असलेल्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी फार मोठा विरोध शक्तीपीठ महामार्गाला होतोय. या ठिकाणी औंढा तालुका आणि कळमनुरी तालुक्यातील जे काही संघनाईक तांडा असेल, लोहरा असेल, दरेगाव असेल, या सर्व तांड्यातील या ठिकाणी लोक जमलेली आहेत. शासनाला आम्ही अनुकूल बाजूने या ठिकाणी आमचं मत मांडण्यासाठी आलेले आहोत. आम्ही या शक्तीपीठ महामार्ग आमच्या औंढा आणि कळमनुरी तालुक्यातील या माळ डोंगरातून जावा अशी आमची सरकारला विनंती आहे.
त्याचा मार्ग जर आपल्या शेतातून जाण्या जात असेल तर आपण जमीन द्यायला तयार आहात का?
जमीन देण्यासाठी तर तयार आहेत, पण महत्त्वाचा मूळ मुद्दा जो आहे, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग जो आहे हा सुरुवातीला जो प्रस्तावित झाला होता तो माहूरगड, कामठा, त्यानंतर बाळापूर, पेठ वडगाव, कोत्रा, बोर्डा, पांगरा शिंदे, लोहरा खुर्द, लोहरा बुद्रुक, संगानायक तांडा, लक्ष्मीनायक तांडा, दरेगाव आणि औंढा नागनाथ या ठिकाणाहून होता. पण हल्लीच्या काळामध्ये कोणीतरी डोंगरखडा, गिरगाव, मालेगाव मार्गे वळून नेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.